Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विट्यात महिलांच्या व्यवसाय विक्री प्रदर्शनावर ग्राहकांची झुंबड, जोरदार प्रतिसाद. पहा घरबसल्या संपूर्ण प्रदर्शन.
अरेंजमेंट खरोखरच खूप छान आहे आणि लोकांचा प्रतिसाद सुद्धा खरोखर खूप उल्लेखनीय आहे.
एक प्लॅटफॉर्म चांगला आहे इथं, म्हणजे नाव होण्यासाठी, आपल्या व्यवसायाचं नाव होण्यासाठी आणि विक्रीसाठी, आणि चांगला प्रतिसाद आहे सकाळपासून.
आणि खूप छान प्रकारे नियोजन केले, खूप छान प्रकारे प्रोत्साहन करतात आणि महिलांना सेव्हिंग साठी पण ते अकाउंट सुद्धा ओपन करून देत आहेत. त्यामुळे खूप छान प्रकारे आहे सगळं नियोजन वगैरे.
विट्याचे जयराम मसाले तुमच्यासाठी घेऊन येत आहे चविष्ट व स्वादिष्ट मसाल्यांची परंपरा. कंपनी नव्हे, महालक्ष्मी फूड्स. 14 वर्षापासून ग्राहकांच्या उत्तम सेवेत. सांगली, सातारा, सोलापूरपर्यंतच्या बाउंड्रीपर्यंत ग्राहकांनी पसंत केलेला माल. आमच्याकडे चटणीसाठी लागणारी मिरची व सर्व मसाले योग्य दरात उपलब्ध. तसेच मसाले निवडून, भाजून व चटणी कुटून मिळेल. आमचा पत्ता जयराम मसाले, प्रथमेश मेडिकल समोर, कराड रोड, विटा.
नमस्ते, माझं नाव सचिन पाटील आणि ह्या अनुपमा पाटील. आम्ही सांगलीमधून आज इथे शिवप्रताप मल्टीस्टेट सोसायटी विटा यांनी जे प्रदर्शन आयोजित केले आहे त्याच्यासाठी इथं आलेलो आहे. अरेंजमेंट खरोखरच खूप छान आहे आणि लोकांचा प्रतिसाद सुद्धा खरोखर खूप उल्लेखनीय आहे. आता सकाळपासूनच वेगवेगळ्या भागातून लोक येऊन त्यांचा प्रतिसाद खूप छान पद्धतीने आम्हाला इथं भेटत आहे.
माझं नाव रंजना प्रताप सावंत. आज इथं शिवप्रताप टावर मध्ये महिलांच्या उद्योग व्यवसायासाठी म्हणजे छान प्रतिसाद आहे आणि एक प्लॅटफॉर्म चांगला आहे इथं, म्हणजे नाव होण्यासाठी, आपल्या व्यवसायाचं नाव होण्यासाठी आणि विक्रीसाठी, आणि चांगला प्रतिसाद आहे सकाळपासून. असं काही प्रदर्शन असेल तर आवर्जून सगळ्यांनी भाग घ्या हे सांगेन मी सगळ्या म्हणजे महिला व्यवसायांना.
Monika Vinayak Lotke, make over beauty salon माझं सलोन आहे आणि हर्बल प्रोडक्ट्स आहेत. सनस्क्रीन, साबण, फेस वॉश अँड मेहंदी आहे, फेअरनेस क्रीम आहे, अँटी पिगमेंटेशन, ॲक्ने क्रीम आहे, वांगवर आहे क्रीम, अंडर आयवर क्रीम आहे, टॅनिंगवर आहे.
सिरम आहे, हेअर सिरम आहे, हेअर सिरम आहे, हेअर स्प्रे आहे, डॅन्ड्रफ शॅम्पू आहे, रेग्युलर शॅम्पू ॲलोवेराचा आहे, कंडिशनर आहे आणि हेअर टॉनिक आहे. हेअर फॉलवर व्यवस्थित ट्रीटमेंट आहे आणि माझ्या प्रोडक्टला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
माझे नाव श्वेता दिग्विजय गायकवाड. आज शिवप्रताप मध्ये हे स्टॉलचं अरेंजमेंट केलं. खूप छान प्रकारे झाले सगळं, म्हणजे नियोजन वगैरे खूप छान झाले आणि महिलांना उद्योगाला एक प्रोत्साहन देण्यासाठी हे प्लॅटफॉर्म एकदम योग्य प्रकारे आहे किंवा महिलांना घरातून बाहेर यायला प्रोत्साहन मिळते किंवा त्यांना खूप असं चालना मिळते की पुढे आपण काहीतरी केलं पाहिजे, नवीन काहीतरी केलं पाहिजे. आणि खूप छान प्रकारे नियोजन केले, खूप छान प्रकारे प्रोत्साहन करतात आणि महिलांना सेव्हिंग साठी पण ते अकाउंट सुद्धा ओपन करून देत आहेत. त्यामुळे खूप छान प्रकारे आहे सगळं नियोजन वगैरे.
माझं नाव नम्रता श्रीराम बिपारे. माझा अन्नपूर्णा फूड्स हा स्टॉल आहे. त्यामध्ये दिवाळी फराळ, लोणचं आणि घरगुती स्पेशल चटणी. सर्वांनी एक एक वेळ अवश्य भेट द्या. प्रतिसाद चांगला आहे. आता एक वर्ष झालं मी चालू केलंय. रिस्पॉन्स मला चांगला आहे.
आम्हाला बऱ्यापैकी फायदा झालेला आहे. लोकांना बऱ्यापैकी माहिती होते आमच्या पदार्थांची आणि लोक फोन करून पुन्हा आवर्जून आम्हाला मागणी करतायत. आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा बऱ्यापैकी प्रयत्न केलाय आणि करतोय.
माझं नाव प्रीती गौरव फासे. आज शिवप्रताप येथे शिवप्रताप गोल्ड टॉवर येथे आम्ही स्टॉल लावलेला आहे. त्याला खूप अतिशय प्रतिसाद मिळत आहे. त्याच्यामध्ये आम्ही तीन प्रकारचे सँडविच ठेवलेले आहेत. तर first of all plain sandwich, जो व्हेज ग्रिल सँडविच आणि second veg grill cheese sandwich. त्या गोष्टीला आम्हाला खूप छान प्रतिसाद भेटत आहे. इथे येऊन तुम्हाला नवीन अपॉर्च्युनिटी भेटते की तुम्ही तुमचा व्यवसाय लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी तुम्हाला भेट देऊन तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्हाला इथे खूप छान प्रतिसाद भेटत आहे. त्याच्यामुळं तुम्ही आवश्यक भेट द्या.
माझं नाव विवेक रामचंद्र कोरे, राहणार विटा. आज विटा येथे शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था आणि विटा बिझनेस लेडीज असोसिएशन यांच्या मार्फत महिलांसाठी एक महिला एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे. त्यानिमित्तानं आम्ही हर्षे या प्रोडक्टचे इथं स्टॉल लावले. या स्टॉलला चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि असेच उपक्रम विटा बिझनेस असोसिएशन आणि शिवप्रताप मल्टीस्टेट बँकेतर्फे मैत्रीण म्हणून नवीन त्यांनी आता हे बचत खाते सुद्धा चालू केलंय. तरी सर्व माझी विनंती आहे की सर्वांनी तिथं बचत खाते उघडून महिलांनी तिथं बचत करावी ही त्यांना विनंती करतो.
माझं नाव रजनी नितीन तारळेकर. मी विटामध्येच राहते. आम्ही गव्हाचे बिस्किट घरी बनवतो. एक नंबर क्वालिटी आहे. एकदा येऊन व्हिजिट द्या आमचा स्टॉल. हे घरी बनवतो आणि गव्हाचे आहेत. तूप वगैरे वापरलेलं आहे याच्यात. मैद्याचं एकही प्रमाण नाही आहे. पौष्टिक आहेत खायला.
आज मोमोजचा आणि व्हेज बिर्याणीचा स्टॉल लावलेला आहे आणि असा इथे प्रतिसादही खूप छान आहे सगळ्यांचा. आणि ऍक्च्युली हे सगळं महिलांनी इथून पुढे उद्योजक स्वतःचा पुढे यावं याच्यासाठीच आहे हे सगळं. सो महिलांनी यामध्ये भाग घ्यावा इथून पुढेही असं मला वाटतं. Thank you. सांग ना, मोमोज आणि व्हेज बिर्याणी बनवलेली आहे मी.
संजय सावंत आणि माझे RTC ready to cook आणि रेडी टू ईट प्रोडक्ट आहेत. त्यापैकी एक डेमोला आहे, ते पुरणपोळी किट आहे. हे पुरण आहे, ह्याच्यात फक्त हॉट वॉटर ॲड करायचं. हा येळवण्याच्या आमटीचा मसाला आहे आणि अशा प्रकारे हे किट आहे. ती 4 ते 5 माणसांचं होऊ शकतात ह्याच्यात पुरणपोळी. आणि हेल्थसाठी मुलांसाठी आता बाकीचे मैद्याचे वगैरे जे प्रोडक्ट खातात त्याच्याऐवजी हे मोड आलेल्या धान्याचे आम्ही मसाला मोडे केलेले आहेत. हे आहे ते टोमॅटोचं लोणचं आहे, त्याच्यात कांदा लसूण ॲड नाहीये. हे गूळ वगैरे चिंच गूळ वापरून केलेले आहे. आणि ही जी चिक्की आहे ही गाजर बीट आणि डिंक वापरून केलेली आहे, ह्याच्यात ही साखर ॲड नाहीये. हेही हेल्दी आहे खूप मुलांना.
नमस्कार, हॅपी थॉट्स. माझं नाव शुभम बरगुले. मी हॅपी थॉट्स अशी एक आध्यात्मिक संस्था आहे. गेले 5 वर्ष झाले मी त्यामध्ये आहे. तर त्यामार्फत हे पुस्तके वगैरे एक माध्यम आहे ते आपणाला पूर्ण मनाच्या शुद्धीसाठी कसं असलं पाहिजे, काय विचार असले पाहिजेत, काय नसले पाहिजेत, जे नकारात्मक विचार आहेत त्यापासून कशी मुक्ती, तर ते आपणाला ह्या पुस्तकांच्या द्वारे मिळणार आहे. तर याचं जे मुख्य शिबिर आहे ते मनन आश्रम पुणे येथे प्रसारित होतं. गेले कित्येक वर्षापासून संस्थेचा लाभ सर्वजण घेत आहेत आणि त्याचा लाभ सर्वांना होत आहे. फक्त हे पुस्तक एक माध्यम आहे की जेणेकरून लोकांच्या पर्यंत हे पोहोचावं.
माझे नाव सौ ऋतुजा प्रशांत भंडारे. मी ह्या विक्री व प्रदर्शन महिलांच्या ह्याच्यामध्ये मी आयुर्वेदिक शतावरी कल्प म्हणून घेऊन आलेली आहे. आयुर्वेदिक शतावरी ही महिलांसाठी वरदान आहे. सर्व वयोगटातील स्त्रियांसाठी शतावरी खूपच फायदेशीर आहे. प्रेग्नंट वुमनसाठी तर ती खूपच वरदान आहे. लहान मुलांची प्रतिकारशक्ती वाढवते. त्यांचे हेल्थ टॉनिक आहे लहान मुलांसाठी, प्रेग्नंट वुमनसाठी वरदान, मेनोपॉजसाठी वरदान, शरीरातील आयर्न वाढवते आणि सर्वांसाठी ही खूपच चांगली आहे. केशर आणि वेलदोडा पूड घालून तयार केलेली शतावरी सर्वांसाठी खूपच उपयुक्त आहे. आरोग्यासाठी ही सर्वांसाठी गुरुकिल्ली आहे.
शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्थेच्या वतीनं महिला उद्योजक विक्री प्रदर्शनाचा कार्यक्रम संपन्न होतोय. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळालेला आहे. नुकतंच आता जयश्रीताई पाटील आणि सुनीता आका कदम यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं आणि आता आपण पाहाल, अतिशय म्हणजे प्रत्येक घरेलू वस्तूपासून ते ब्रँडिंग कपड्यापर्यंतच्या महिला ज्या स्वतःच्या पायावरती उभारून उद्योग करतात, अशा सर्व महिलांनी यात सहभाग नोंदवलेला आहे. आणि शिवप्रताप पतसंस्था नेहमीच यांच्या पाठीशी उभा राहते, उभा राहणार आहे. त्यांना ज्या प्रशिक्षणाची गरज असते, त्याबरोबर शासकीय मदत गरजेची असते, त्याबरोबरच बँकांची कर्जाची गरज असते, त्या सर्व सेवा आणि सुविधा त्यांना देण्यासाठी आमची शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था कटिबद्ध आहे. इथून पुढच्या काळात सुद्धा आम्ही या महिलांना प्रशिक्षणाबरोबर एक पोषक वातावरण निर्मिती करण्याच्या हेतूने आम्ही कार्यरत राहणार आहोत. स्वतः शिवप्रताप संस्था या उद्योगासाठी कर्ज पुरवठा करतातच, पण त्याबरोबरच इतर बँकांचे कर्ज स्वस्त दरामध्ये त्यांना उपलब्ध करून देण्यासाठी कर्ज मेळावे घेतो. त्याबरोबरच यांना ज्या शासकीय सबसिडीज असतात त्याची माहिती आम्ही देण्यासाठी करतो. त्याबरोबर अशा प्रकारचे प्रदर्शन भरवून त्यांच्या मालाचे विक्रीचं प्रोडक्शन आणि ब्रँडिंग आणि प्रमोशन या गोष्टी शिवप्रताप संस्था करत असते आणि अशा पद्धतीने आम्ही नेहमीच करत राहू. मी सर्वांना या निमित्तानं आव्हान करेन, अतिशय उत्तमरित्या हे प्रदर्शन सुरू आहे. आपण सर्वांनी या प्रदर्शनास भेट द्यावी आणि या प्रदर्शनाचा आनंद घ्यावा अशी या निमित्ताने मी आपणाला विनंती करतो.
Doctor DY Patil public school Vita, CBSE प्रवेश सुरू, नर्सरी ते आठवी. आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय, पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही? तर मग या, बघा, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या. आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता. त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही. या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली, आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का, तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा 8550913999.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.